हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय अकरावा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. सातव्या श्लोकावर जी गीताभूषण टीका लिहिली आहे श्रील बलदेव विद्याभूषण यांनी, तिचं वाचन सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, हे कुडा गुडाकेश, या संपूर्ण ब्रह्मांडातील सर्व चर अचर सर्व जीवांना माझ्या या देहामध्ये पहा, कारण तू या ब्रह्मांडात हजारो वर्षे जरी भ्रमण केले तरी तुला हे सगळं पाहणं अशक्य आहे. तर ब्रह्मांडामध्ये अगदी हजारो वर्ष तू फिरला तरी सर्व गोष्टी तू पाहू शकणार नाहीस. तर हा मुद्दा पटवताना वैष्णवाचार्य समजवतात की आपण एक साधं उदाहरण घेऊया. मंगळ ग्रहावर किंवा चंद्रावर जाण्यासाठी मनुष्याने अनेक वर्षे प्रयत्न केला, तर अशा प्रकारचे अनेक सारे लाखो तारे आहेत, ग्रह आहेत. तर प्रत्येक ग्रहावर ताऱ्यांवर जाणं, प्रत्येक तिकडची गोष्ट पाहणं हे काही सहज शक्य होणार नाही. मात्र भगवान श्रीकृष्णांच्या कृपेने लगेचच अर्जुन हे सगळं एकाच स्थानावर थांबून बघू शकणार होता. तर आपण पहिल्या ओळीतला शब्द बघितला बघा, पश्य अद्य. तर अद्य म्हणजे त्वरित, लगेचच, एकाच वेळी अनेक साऱ्या ग्रहावर प्रत्येक ठिकाणी कुठे काय आहे सगळं काही तो त्या रथावर बसून भगवान श्रीकृष्णांच्या शरीरामध्ये सगळं काही पाहू शकणार होता. तर भगवान श्रीकृष्ण आहेत ते अर्जुनाला म्हणत आहेत, म्हणून एकाच वेळी एकाच ठिकाणी तू माझ्या कृपेने हे सगळं पहा. तुला आणखीन जे काही पाहायची इच्छा असेल ते सुद्धा पहा. म्हणजे युद्धाचा परिणाम पाहायचा आहे ते सुद्धा पहा. तर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत, श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवंत म्हणतायत की मी या ब्रह्मांडाचा आश्रय आहे. प्रधान तत्व म्हणजे काय, महत्तत्व कसं प्रकट होतं, हे सगळं तू आता पाहू शकतोस.
माझं विश्वरूप पहा. पश्य म्हणता आहेत ना भगवंत, ते बघ, माझं हे विश्वरूप आहे, तू पहा. आणि त्याच सोबत हे विश्वरूप पाहताना तू स्वतःचं विजयी होणं हे पहा आणि इतरांचा पराजय होतोय तेही पहा आणि अन्य गोष्टीसुद्धा पहा. तर अशा प्रकारे अनेक साऱ्या गोष्टी अर्जुनाला दिसणार आहेत. तर भगवंत म्हटले की तू ब्र-, मी ब्रह्मांडाचा आशय आहे. म्हणजे हे सगळं, अम, श्रील बलदेव विद्याभूषण लिहित आहेत. तर वैष्णव आचार्य हे जेव्हा या भगवंतांच्या लीलेवर चिंतन मनन करतात त्यावेळी ह्या लीलेमध्ये काय काय संवाद होऊन गेले आहेत ह्याचा सुद्धा त्यांना, अ, काय म्हणतात साक्षात्कार होतो. आणि त्या लीलेवर जेव्हा टीका टिप्पणी तात्पर्य हे महान वैष्णवाचार्य लिहितात तेव्हा संवाद सुद्धा लिहितात त्या तिकडच्या व्यक्तींबद्दल, त्या लीलेमधल्या व्यक्तींबद्दल. आणि म्हणून भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतायत, असं श्रील बलदेव विद्याभूषण म्हणतायत की भगवंत अर्जुनाला म्हणतायत की मी या ब्रह्मांडाचा आश्रय आहे. जसं दहा पॉईंट आठमध्ये भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलं होतं, अहम सर्वस्य प्रभव, तर सर्व प्राकृत आणि आध्यात्मिक जगताचा उत्पत्तिकर्ता मी आहे. हे संपूर्ण ब्रह्मांड आहे ते माझ्यावरच आश्रित आहे. तर ब्रह्मांड प्रकट सुद्धा भगवंत करता आहेत हे सुद्धा अर्जुन आता बघू शकणार आहे. आणखीन भगवंत म्हटलेत की माझं प्रधान तत्व काय आहे, प्रधान म्हणजे काय हे सुद्धा तू बघू शकशील. तर प्रधान म्हणजे काय, ही जी भगवंतांची भौतिक प्रकृती आहे तिची अव्यक्त अवस्था तिला प्रधान म्हणतात. तर ज्यामध्ये तीन गुण आहेत प्रकृतीचे, सतोगुण, रजोगुण आणि तमोगुण, हे समान मात्रेत असतात. अगदी हे गुण शांत असतात. तर हे सुद्धा अर्जुन आता त्या विश्वरूपात पाहू शकणार आहे. प्रधान पाहू शकणार आहे म्हणजेच भौतिक प्रकृतीची अव्यक्त अवस्था तो पाहू शकणार आहे. आणखीन अर्जुन महत्त्व कसं प्रकटतं ते सुद्धा पाहू शकणार आहे. तर आपण जाणतो की भगवान महाविष्णू आहेत ते ही जी भौतिक प्रकृती आहे, जी अव्यक्त अवस्थेत आहे, जिला प्रधान पण म्हटलं जातं, त्याच्यावर कालशक्ती आणि जीवशक्ती टाकतात, कटाक्ष टाकतात. म्हणजेच महाविष्णू या अव्यक्त भौतिक प्रकृतीकडे बघतात आणि भगवंतांच्या त्या कटाक्षामुळे तिचे हे जे तीन गुण जे सममात्रेत आहेत त्या गुणांमध्ये क्षोभ उत्पन्न होतो, चढाओढ उत्पन्न होते. ते गुण आहेत ते वर खाली वर खाली व्हायला लागतात आणि तिथं महत्तत्व आहे ते प्रकट होतं. आणि मग तिथे नंतर सृष्टीच्या निर्मितीसाठी आवश्यक ती इतर तत्व आहेत ती प्रकट होतात. तर हे सगळं जे प्रकटीकरण आहे, कसं महत्तत्व प्रकटतं, कसे इतर घटक प्रकटतायत, तत्व प्रकटतायत, हे सगळं अर्जुन या विश्वरूपात पाहू शकणार होता. आणखीन अर्जुन हेही पाहू शकणार होता की कशा रीतीने समोरचे जे शत्रुपक्ष आहे तो पराजित होणार आहे, पांडवांचा पक्ष आहे तो विजयी होणार आहे. हे सगळं एकाच जागी बसून भगवान श्रीकृष्णांच्या शरीरात या सगळ्या विविध गोष्टी अर्जुन सहजपणे त्वरित पाहू शकणार आहे. तर आपली ही जी ह्या श्लोकावरची गीताभूषण टीका आहे, श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली, ती वाचून पूर्ण झाली आहे. तात्पर्य, एकाच ठिकाणी बसून कोणालाही संपूर्ण जग पाहणे शक्य नाही. आपण विचार करू शकतो की एकाच जागी एकाच ठिकाणी आहे. आता मी या खोलीमध्ये आहे, माझा दरवाजा बंद आहे, तर मला बाहेरच्या खोलीत काय चाललंय हेही आता दिसू शकणार नाही. बरं, अगदी इथे ग्राउंड फ्लोअरला काय चाललंय, समजा मी सगळीकडे सी सी टी व्ही बसवले आमच्या बिल्डिंगमध्ये, तर ते मी एका ठिकाणी कंट्रोल रूममधून पाहीन, पण माझ्यापासून अर्धा किलोमीटरवर जी बिल्डिंग आहे त्यात काय चाललंय ते मी आता इथे बसून जाणू शकते का? नाही जाणू शकत. तर त्यामुळे आणि इथे तर भगवंत वर्णन करतायत की अख्ख्या जगतातल्या प्रत्येक गोष्टी तुला माझ्या या देहामध्ये, शरीरामध्ये आता दिसणार आहेत. आणि म्हणून श्रील प्रभुपाद लिहितायत की एकाच ठिकाणी बसून कोणालाही संपूर्ण जग पाहणे शक्य नाही. अत्यंत प्रगत झालेला वैज्ञानिकही विश्वाच्या इतर भागात काय चालले आहे हे पाहू शकत नाही. तर वैज्ञानिक आहे तो पृथ्वीवर आहे, मात्र अनेक सारे ग्रहलोक आहेत, त्या ग्रहलोकांमध्ये काय चाललंय तो ते पाहू शकत नाही.
मात्र इथे अर्जुन आता रथात बसला आहे आणि प्रत्येक गोष्ट तो भगवान श्रीकृष्णांच्या कृपेने पाहू शकणार होता. पुढे वाचते आहे. भूत, वर्तमान आणि भविष्य यापैकी अर्जुनाला जे काही पाहावयाचे आहे ते सर्व पाहण्यास श्रीकृष्ण त्याला शक्ती प्रदान करतात. याप्रमाणे श्रीकृष्णांच्या कृपेने अर्जुन सर्व काही पाहू शकत होता. तर अर्जुनाला शक्ती भगवान श्रीकृष्णांनी दिली आहे. भगवान श्रीकृष्णांचा अनुग्रह म्हणजे कृपा आहे ती अर्जुनावर झालेली आहे. तर असा हा जो भक्त आहे तो आपल्या सेवेने भगवंतांना प्रसन्न करतो आणि भगवंत त्या भक्तावर कृपा करतात, अनुग्रह करतात. तर श्रील प्रभुपादांच्या जीवनातलाही हा एक प्रसंग आहे. तर त्यामध्ये एक काहीतरी गंभीर परिस्थिती होती आणि त्यावेळी काय करायचं, कोणता निर्णय घ्यायचा याबद्दल श्रील प्रभुपाद आपल्या शिष्यांबरोबर एका खोलीमध्ये चर्चा करत होते. प्रत्येकजण आपलं मत मांडत होतं. असं करूया का, नको नको, तसं करूया, अरे पण ह्यात ही समस्या येईल, असे सगळे गंभीर परिस्थितीवर चर्चा करत होते. आणि अचानक श्रील प्रभुपादांनी बोलायला सुरुवात केली आणि त्यांनी जो प्रस्ताव दिला, जे म्हणणं मांडलं, जो निर्णय दिला, तर तो त्या गंभीर परिस्थितीतून अलगद बाहेर पडण्यासाठी उत्तम असा होता. तर काहींनी मग श्रील प्रभुपादांना विचारलं, श्रील प्रभुपाद इतका छान उपाय तुम्हाला माहिती होता, मग आधीच का नाही सांगितला, इतका वेळ का बरं एवढी चर्चा करवली? तर श्रील प्रभुपादांनी उत्तर दिलं की आधी हा उपाय मला भगवान श्रीकृष्णांनी सांगितलाच नव्हता, आत्ता भगवंतांनी मला तो उपाय सांगितला म्हणून मी तो तुमच्यासमोर मांडला. तर असे हे वैष्णव भक्त आहेत, जे महान शुद्ध भक्त आहेत, ते सदैव भगवंतांशी जोडले गेलेले असतात, कनेक्टेड असतात आणि मग अशा भक्तांवर भगवंत कृपा करतात. जसं या सातव्या श्लोकात आपण जाणतो आहोत की भगवंत अर्जुनावर कृपा करून त्याला या संपूर्ण ब्रह्मांडातलं भूत, वर्तमान आणि भविष्य सगळं काही दाखवणार आहेत एकाच ठिकाणी बसून. तर अशा प्रकारे आपला हा जो सातवा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे.
तर आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.